समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
गळतगा क्रॉस ते भोज डांबरीकरण अंतिम टप्प्यात. चार कोटी सत्तर लाख रुपयांच्या मंजूर निधीतून झाली होती रस्ता कामाची सुरुवात. खासदार कुमारी प्रियंका सतीश जारकीहोळी यांच्या अमृत हस्ते नारळ वाढवून यांच्यासह भागातील दिग्गज नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांसह जनतेच्या उपस्थितीमध्ये झाला होता काम शुभारंभ. सुरुवातीस वेगाने सुरुवात झालेले रस्ता डांबरीकरणाच्या कामामुळे प्रवाशातून समाधान व्यक्त होत होते. मात्र अंतिम टप्प्यात संथ गतीने सुरू असलेल्या रस्ता डांबरीकरणामुळे रस्ता अखेर कधी पूर्ण होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. समाज कार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.